मागे मागे चला, चला पुढं पुढं चला.
खाली बसून घ्यायचे, खूप झालेलं आहे.
ओके.
अभी ट्रायंगल ऑफेंस, ट्रायंगल ऑफेंस करो. फोर्टी फाइव डिग्री से. Zone defense, boys, zone defense. Come on, zone defense. Body fake करके रिसीव करो. Two one two, two one.
हा, नमस्कार. डॉक्टर अभय कदम, अध्यक्ष I M A Latur. आमच्या I M A जरी डॉक्टरांची संघटना असली तर आम्ही समाजाप्रती पण खूप काम करत असतो, शक्य तेवढं काम करत असतो. मग ते विविध प्रकारचे कॅम्प्स घेणे असेल, अनेक सेवा देणे असेल, अवेअरनेस प्रोग्राम्स असतील, पब्लिक अवेअरनेस प्रोग्राम. तर त्याचाच एक भाग म्हणून हा हा चित्रपट स्पेशली ऑटिझम म्हणजे जे मतिमंद वगैरे मुलं असतात त्यांच्यावर आधारित असल्यामुळं आम्हाला असं वाटलं की असा एक घटक आपल्यामध्ये आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे, की त्यांच्याकडे कोणी फारसं लक्ष देत नाही किंवा तर आमचा मानस असा झाला की त्या मुलांना इथे आणावं ज्यांनी कधी पी व्ही आर थिएटर पाहिलेलं नाही, त्यांना पी व्ही आर थिएटर जर दाखवलं तर ते मेनस्ट्रीम येण्यामध्ये किंवा त्यांचं मोटिवेशन होण्यामध्ये त्यांना मदत होईल. आणि आम्ही आमचेसुद्धा मुलं आज I M A मेंबर्सचे डॉक्टरांची बोलवलेली होती, त्यांना पण समाजाप्रती काहीतरी भान आस्था निर्माण होईल म्हणून त्यांना पण आम्ही सोबत आणलेलं आहे. आणि ह्या एक आमच्यापैकी सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून आम्ही हे राबवलं आहे.
व्हीलचेअर पण आपण दिलेले आहे, त्याबद्दल.
व्हीलचेअर दिलेले आहेत, अगोदर दिलेले आहेत.
सर्वांना नमस्कार करते. हा इव्हेंट डॉक्टर साहेबांनी सगळ्यांनी मिळून खूप छान आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करते. कारण समाजासाठी जगणारे माणसे हे कमी असतात. आपल्याला समाजाला देखील, आपण समाजात आहोत आणि आपल्याला त्यांच्या समाजाला परत काहीतरी द्यावं असं प्रत्येकाच्या मनात असतं आणि ते उभारी या लोकांनी दाखवलेली आहे. आणि आताच मला सांगितलं की दरवर्षी आम्ही एक पिक्चर करतो, हां, ह्यांच्यातर्फे प्रयोजन करून ते दाखवतात, खूप छान काम करतात हे. आणि आज हा जो पिक्चर आहे तो यांनी यावर्षीसाठी निवडला, त्याबद्दलही मी त्यांचा आभार आणि कौतुक करू इच्छिते. कारण हा पिक्चर आता अशा मुलांच्यावर पिक्चर आहे. आता आपल्याला सगळ्यांना हा आवडला का नाही आवडला मला माहिती नाही, पण ह्याच्यामध्ये देखील आपण किती हे घेऊ शकतो. कारण आपले मुलं जे आपले त्या पिक्चरमध्ये देखील जे मुलं आहेत, अपंग आहेत किंवा काही मनो ह्याच्यातले आहेत, त्यासाठी देखील त्या मुलांना देखील आपण कमी समजू नये. कारण त्या मुलांना देखील इच्छा असतात, फक्त त्यांना आपल्याला कसं जगवायचं आहे, कसं शिकवायचं आहे हे आपण शिकलं पाहिजे. त्यासाठी या लोकांनी, डॉक्टर लोकांनी नुसत्या मुलांना न बोलवता त्यांच्या आईवडिलांना बोलवलेलं आहे, जेणेकरून त्या पिक्चरमध्ये जशी व्यवस्था मुलांना कशी प्रोत्साहन द्यावं लागतं हे बघण्यासाठी त्या आईवडिलांना देखील त्याची मदत होईल असं मला वाटतं. त्यामुळं तुम्ही आपल्या घरामध्ये असा एखादा जरी मुलगा असला, मुलगी असली तरी आपण खचून जाऊ नये असं मला वाटतं. कारण ते देखील मुलं व्यवस्थित आपण त्यांना समजून सांगितलं, शिकवलं तर ते चांगले शिकू शकतात. आता या सिनेमामध्ये आपल्याला बघायला मिळेलच की किती मुलं काहीच त्यांना येत नव्हतं, पण त्यांच्या मागं लागून शिकवणाऱ्या माणसांनी खूप मेहनत घेऊन त्यांना ती मॅच जिंकून दिली. यातच सगळं आलं. कारण तुम्ही देखील काही कमी नाही, तुम्ही देखील सगळ्यांसारखेच आहात आणि तुम्हीही काही करू शकता असं मला वाटतं. या पिक्चरमधून आई वडिलांनी, मुलांनी, सगळ्यांनी प्रोत्साहन घ्यावं आणि हा पिक्चर तुम्हाला आवडेल असं मला वाटतं. जास्त काही बोलत नाही, वेळ घेत नाही, मी इथंच थांबते.
Thanks for watching Ekmat Digital.